नमस्कार महाराष्ट्र. बाराशे रुपये भरा आणि कुठे पण फिरा. एस टी महामंडळाची, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची ही योजना या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. तर चला, काय आहे योजना बघून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही सुट्ट्यामध्ये एस टीने प्रवास करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही एस टीने ऑफर केलेल्या प्रवासी पास योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक प्रवासाकरिता अतिरिक्त खर्च न करता अनेक ठिकाणी प्रवास करता येतो. ही योजना तुम्हाला एक पास प्रदान करते, ज्यामुळे तुम्ही निवडलेल्या विशिष्ट पासच्या आधारावर तुम्हाला कोणत्याही बसमधून आणि कोणत्याही ठिकाणी विशिष्ट कालावधीत प्रवास करता येतो. या व्यतिरिक्त या योजनेत आंतरराज्य प्रवास देखील समाविष्ट आहे. बंधूंनो, प्रत्येक पासची किंमत, विशिष्ट बसेसवर प्रवास करण्यास कोण पात्र आहे आणि पास वैधतेचा कालावधी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून कुठेही प्रवास योजना राबवत आहे. या योजनेद्वारे प्रवाशांना चार दिवस आणि सात दिवसाचे पास दिले जातात. पास मिळवण्यासाठी तुम्ही एस टी आगार येथील काउंटरला भेट देऊ शकता आणि ऑफलाईन फॉर्म भरू भरू शकता. पाससाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड आणि पॅन कार्ड सादर करणे आवश्यक आहे. जर पास तुमच्याकडून हरवला तर डुप्लिकेट पास मिळत नाही व हरवलेल्या पास आता कोणताही परतावा दिला नाही. आता या पाससाठी किती पैसे भरावे लागतील? तर चार दिवसाचा प्रवासासाठी अकराशे सत्तर रुपये लागतील आणि तोच पास लहान मुलासाठी काढायचा असेल तर पाचशे पंच्याऐंशी रुपये लागतील. सात दिवसाचा पास काढायचा असेल तर दोन हजार वीस चाळीस रुपये लागतील आणि तोच लहान मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये लागतील, अशी ही माहिती. तर बंधूंनो, एस टी महामंडळाची ही सुंदर योजनाचे तुम्ही नक्की लाभ घ्या आणि लाल परीने प्रवास करणार, जेणेकरून महाराष्ट्र राज्याला काही याच्यातून रेव्हेन्यूही मिळेल आणि तुमचा प्रवासही सुखकारक होईल. तर बातमी आवडली असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर प्लीज PRAVIN YADAO चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.